एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस, पंचवीस, एकशे सव्वीस, अठ्ठावीस, एकशे तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, एकशे चौतीस, पस्तीस, एकशे छत्तीस, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये. हो चला, काय तुम्ही राहिले.
एकशे चाळीस झाले सचिन भाऊ.
एकशे एक्केचाळीस रुपये,
काय बाय मारला एक्केचाळीस.
बेचाळीस रुपये,
नको.
अठ्ठेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये मान ठेवून बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये मान के एम व्ही दहा, वीस, तीस, तीस रुपये मान शी मार्केट तीस, चाळीस, पन्नास, पन्नास, बावन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर रुपये मान डबल एम एकशे पंधरा, वीस, एकशे एकवीस, बावीस, एकशे पंचवीस, अठ्ठावीस, तीस, एकशे तीस, एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस रुपये. असेल काय करू? एकशे पस्तीस झाले. एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, एकशे सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये या चोवीस बावन्न, पंचावन्न, साठ, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये मान एन एम म्हणजे चाळीस रुपये, पंचेचाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर मान डबल एन व्ही. पन्नास रुपये, पन्नास, साठ, सत्तर, सत्तर रुपये मान एच मान वीस, पंचवीस, पंचवीस, तीस, जे मार्क पन्नास, साठ, बासष्ट, बासष्ट, पासष्ट, अडुसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, नव्वद, शंभर, शंभर, एकशे एक, एकशे दोन, पाच, एकशे दहा रुपये, एकशे एकवीस एस एस.
शंभर एकशे एक दोन दोन तीन पाच पाच दहा अकरा बारा पंधरा पंधरा वीस एकवीस तीस पस्तीस एकशे पस्तीस. दादा काय कांदे घ्यायचे? बरं आहे. एकशे पस्तीस रुपये. बोला पटकन चला.
देऊन टाकू. चाळीस म्हणलं बाबा.
एक चाळीस रुपये डबल एन.
चालेल का? सिंगल नाही करी, लोडिंगच्या कामाचं नाही.
दहा वीस एकवीस बावीस एकशे तीस एकतीस एकशे पस्तीस छत्तीस चाळीस एकशे एक्केचाळीस बेचाळीस एकशे त्रेचाळीस रुपये. मग डबल एन. सत्तर ऐंशी नव्वद नव्वद शंभर शंभर एकशे पाच दहा अकरा एकशे बारा पंधरा एकशे वीस एकवीस एकशे पंचवीस सव्वीस एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये मग केवी एकशे दहा वीस तीस एकशे एकतीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस एकशे बेचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे पंचेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस एकशे पन्नास एक्कावन्न एकशे बावन्न त्रेपन्न एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये मग डबल व्ही एकशे दहा रुपये एकशे वीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस एकशे पन्नास एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट एकशे सत्तर एकशे एकाहत्तर डबल एन.
एकतीस, चाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, बावन्न, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, एकसष्ट, सत्तर.
सत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद.